नमस्कार. रोटरी क्लब मालेगावची स्थापना 4 डिसेंबर 1950 रोजी झाली. हे वर्ष आमच्या क्लबचं 75वं वर्ष आहे, अमृत महोत्सवी वर्ष. 4 डिसेंबर 2025 रोजी आमच्या क्लबला 75 वर्ष पूर्ण होत आहे. त्यानिमित्त आम्ही वर्षभर बरेच प्रोजेक्ट राबवत आहोत. त्याच्यात रोटरी I hospital हे तर सगळ्यांना परिचितच आहे. ते 45 वर्षापासून चालू आहे. रोटरी गार्डन हे सुद्धा आमचे 10 वर्षापेक्षा जास्त झालेले आहेत. आत्ताच नुकतंच त्याचं रिनोव्हेशन केलेलं आहे आणि येत्या शनिवारी त्याचं उद्घाटन परत होणार आहे दादा भुसेंच्या हस्ते. त्याशिवाय आम्ही जे मेन जे प्रोजेक्ट घेतो आहे ते आता आय हॉस्पिटलला आमचे शवपेटी ठेवत आहोत. रोटरी सर्कल आम्ही इथं बनवत आहोत रावळगाव नाक्यावर. मोसम पुलावर जे प्रवाशांच्या सेवेसाठी जे बस थांबा असतो तिथं आम्ही शेड बनवून देत आहोत. तसेच आमचा एक आदिवासी भागात ट्रायबल कॅम्प घेत असतो आम्ही, तो एक मोठ्या प्रमाणात घेत आहोत. याशिवाय जवळपास 75 वर्षे असून 75 टोटल प्रोजेक्ट आम्ही या वर्षात घेत आहोत. त्यानिमित्ताने 28 नोव्हेंबरपासून 4 डिसेंबरपर्यंत आम्ही एक पूर्ण सप्ताह साजरा करत आहोत. त्याची माहिती आमचे चेअरमन दिनेश भाऊ जाधव हे देतील.
नमस्कार. रोटरी क्लब ऑफ मालेगावच्या 75 वर्षाच्या निमित्ताने दिनांक 28 नोव्हेंबर ते 4 डिसेंबर ह्या 7 दिवसामध्ये आम्ही विविध असे मेडिकल प्रोजेक्ट्स आणि स्पोर्ट्स प्लस किडेथॉन घेत आहोत. त्याच्यामध्ये सुरुवातीला किडेथॉन 28 तारखेला आहे, नंतर रेटिनोपॅथीचा कॅम्प आहे, eye camp, eye checkup camp आहे, त्यानंतर ब्लड डोनेशन कॅम्प आहे, डेंटल चेकअप कॅम्प आहे, नंतर बॅडमिंटन स्पोर्ट्समध्ये बॅडमिंटनची स्पर्धा आहे आणि 4 तारखेला सकाळी रॅली आणि संध्याकाळी सांगता समारंभामध्ये आमच्या रोटरी इंटरनॅशनलचे माजी अध्यक्ष कल्याण बॅनर्जी यांच्या हस्ते तो कार्यक्रम संपन्न होत आहे.
हे जे मेडिकल कॅम्प हे कुठल्या स्पॉटवर होणार आहे आणि तुम्ही जे गार्डनचा उल्लेख केला ते गार्डन कुठे आहे?
जे मेडिकल कॅम्प होणार आहे ते रोटरी I हॉस्पिटलला होणार आहेत सगळे आणि स्पोर्ट्सचा जो आहे तो शिवाजी जिमखान्यामध्ये आणि किडेथॉन जे आहे ते कॅम्प रोडवर MSG कॉलेजपासून तर रावळगाव नाक्यापर्यंत आणि रावळगाव नाका ते MSG कॉलेजपर्यंत होणार आहे.
मग गार्डन जे आहे आपलं,
गार्डन जे आहे ते 60 फुटी रोडवर आपलं गार्डन आहे. गेल्या 11 वर्षापूर्वी आपण महापालिकेकडनं ते गार्डन विकसित करण्यासाठी आपल्याला मिळालं होतं आणि त्याचे कार्यकारी अध्यक्ष श्री गगराणीजी आपल्याला माहिती देतील.
दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न, हे जे मेडिकल कॅम्प आहेत आपले, याच्यासाठी आपण नागरिकांना काय आव्हान कराल? हे जे आपल्याकडनं जे विविध कार्यक्रम आहेत.
या सगळ्या कार्यक्रमांनी नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घ्यावा. कॅम्प हे पूर्णपणे निःशुल्क असून फक्त रॅटेनोपॅथीचा जो कॅम्प आहे त्याच्यामध्ये अनेक विविध अशा तपासण्या असल्यामुळे त्याच्यात अतिशय कमी दरामध्ये 1250 रुपयामध्ये आपण सगळ्या तपासण्या करून देणार आहोत.
महिला वर्गाने विशेष त्याच्यात सहभाग घ्यावा. कॅन्सर डिटेक्शन कॅम्पमध्ये महिलांसाठी ज्या आवश्यक ज्या तपासण्या आहेत त्या पण होणार आहेत. मला या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे की मालेगावच्या इतिहासामध्ये जेव्हा केव्हा NGOचा, या मालेगावच्या इतिहासामध्ये जेव्हा केव्हा NGO संबंधी विषय निघेल त्यावेळेस मालेगाव रोटरी क्लब NGO म्हणून सगळ्यात एक नंबरला असेल अशी माझी खात्री आहे. कारण रोटरी I hospital हे रोटरी क्लबचं मानबिंदू असलेलं प्रोजेक्ट आहे आणि त्या प्रोजेक्टने रोटरी क्लबला एक ओळख दिलेली आहे. अशा या महत्त्वाच्या क्लबचा हा अमृत महोत्सव आहे असं मला वाटतं.
राजेशजी काय म्हणतो?
रोटरी I hospital Malegaon तसं सगळ्यांना परिचित आहे, परंतु एक नवीन उपलब्धी या हॉस्पिटलची म्हणजे कॅरेटोप्लास्ट सर्जरी. कॅरेटोप्लास्ट सर्जरी म्हणजे जे अंध व्यक्ती आहेत त्यांना दृष्टी देण्याचं काम, डोळ्यांचं रोपण करण्याचं काम रोटरी I hospital मालेगावने आता नुकतंच सुरू केलेलं आहे. तरी ज्याही व्यक्तींना हा प्रॉब्लेम असेल, जे अंध असतील, त्यांची इथे लिस्ट बनवावं आणि ह्या संधीचा फायदा घ्यावा. मालेगावात पहिल्यांदाच ही फॅसिलिटी आपल्याला अवेलेबल होत आहे.
60 फुटी रोडला काही वैकुंठवासी यशोदाबाई रोटरी गार्डन आहे आपलं. वैकुंठवासी यशोदाबाई भगवानदासजी जाजू या नावाने आपलं रोटरी गार्डन आहे. रोटरी गार्डनचं नूतनीकरण करण्यात आलं आहे. असं बाग संपूर्ण मालेगावातनी असं बाग आता तयार केलं आहे. या बागेचं सगळं श्रेय आम्ही दादासाहेब भुसेंना देतो. त्यांच्यामुळे हे बाग इतकं सुंदर झालेलं आहे. तर मी सगळ्यांना आव्हान करतो का जास्तीत जास्त लोकांनी बागेत येऊन बाग बघावा एकदा.
नेत्रदान श्रेष्ठदान या दृष्टिकोनातून हे पुण्याचं काम नेत्रदान केल्यानंतर आम्ही ते नेत्र त्याचे बिबूळ ज्यांना आज नेत्र नाहीत, जे आज बघू शकत नाही, त्यांना आपण दान करून त्यांना हे जग बघण्याची एक अभिलाषा निर्माण करून देत असतो. अशा यासाठी मी सर्वांना आवाहन करतो की त्यांनी प्रत्येकाने नेत्रदान करावं आणि हे रोटरी क्लब मालेगावला, रोटरी हॉस्पिटलला कळवावं. त्याची पूर्ण व्यवस्था आम्ही आमच्या पद्धतीने तुम्हाला करू शकतो आणि नेत्रदानाची पूर्ण बस एवढंच.
ठीक.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.